दारूबंदी कायद्याचे फायदे तपासण्यासाठी चौकशी समिती करावी गठीत, सरकारने एक चौकशी समिती बसवण्याचे आवाहन. दारूबंदी कायद्याचे फायदे तपासण्यासाठी चौकशी समिती गठीत करावी या मागणीकरिता घंटानाद आंदोलन. जय महाराष्ट्र युवा संघटनतर्फे वर्धा जिल्ह्यामध्ये 50 वर्ष पूर्ण झालेल्या दारूबंदी कायद्यामुळे काय फायदे झाले हे विचारण्यासाठी बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी वर्धा जिल्ह्यामध्ये दारूबंदी कायद्यामुळे 2014 ते जून 2024 पर्यंत 3,91,657 लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यापैकी दारू विक्री गुन्ह्यामध्ये फक्त 307 लोकांवर गुन्हा सिद्ध झालाय. दारू पिणाऱ्यांवर 6473 लोकांवर गुन्हा दाखल झाला. तसेच 174 करोड 16 लाख 17 हजार 566 रुपयाची दारू या 10 वर्षांच्या कालावधीमध्ये पकडण्यात आली आहे. यावेळी या सर्वांवर पोलीस यंत्रणा व न्यायालयीन यंत्रणेवर झालेला पगाराचा खर्च तपासला जावा. पोलीस यंत्रणा व न्याय यंत्रणेवर कामाचा वाढलेला भार यावर आंदोलनाच्या माध्यमातून दारूबंदी कायद्याच्या बाबतीत सरकारने एक चौकशी समिती बसवण्याचं आवाहन जय महाराष्ट्र युवा संघटनेचे अध्यक्ष निखिल सातपुते यांनी केले. महात्मा गांधीजींच्या नावाने वर्धा जिल्ह्याची ओळख ही आंतरराष्ट्रीय पातळीवर असून त्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये पर्यटन व्यवसाय मोठ्या प्रमाणात उभा होऊ शकला नाही, असे मत माळी समाजाचे नेते पवन तिजारे यांनी व्यक्त केले. यावेळी प्रमुख मागण्या शासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आल्या. वर्धा जिल्ह्यातील MIDCचा विकास शासनाने करून या जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या नवीन संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यात याव्या. महात्मा गांधीजींच्या नावाची आणि विचारांची होत असलेली थट्टा या दारूबंदी कायद्याचे फायदे तपासून थांबवावे. वर्धा तालुक्यातील MIDC Sevagram दवाखान्यामुळे व आश्रमामुळे प्रदूषणाची कारणे देऊन मोठा रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या प्रकल्पांना परवानगी दिली जात नसल्यामुळे वर्धा तालुक्यातील MIDC ही हिंगणघाट किंवा यवतमाळ रोड या भागात स्थलांतरित करण्यात यावी. या जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्या. शासनाच्या शासकीय नोकऱ्यांमध्ये वर्धा जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना राखीव कोठा देऊन खऱ्या अर्थानं गांधी जिल्ह्याचा सन्मान केला जावा, अशा इत्यादी प्रमुख मागण्या जय महाराष्ट्र युवा संघटनेतर्फे राज्य सरकारकडे करण्यात आल्या. यावेळी या आंदोलनाला महात्मा फुले प्रतिष्ठानचे अध्यक्ष पवन तिजारे, छत्रपतींचे मावळे या संघटनेचे अध्यक्ष अमोल अतकर, बहुजन समाजवादी पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य मनीष पुसाटे यांनी आपला पाठिंबा दर्शवलाय. तसेच या आंदोलनाला मंगेश भोंगाडे, भाजपा नेते किशोर बोकडे, सुशील शिरे, स्वप्नील डांगट, किशोर बाहे, माजी सैनिक शामभाऊ परसोडकर, युवा उद्योजक मिलिंद गांधी, अशोक भिवगडे, राहुल गोल्हर, शुभम सातपुते, शिवसेना तालुका प्रमुख संजय पांडे, दीपक राऊत, सचिन भोयर, प्रफुल्ल लोही, रितेश चौधरी, मुकेश गावंडे, सुशांत जीवतोडे, जनार्दन तिमांडे, सीताराम म्हात्रे, सतीश बोरसरे, पंकज डाके, अभय चौधरी, राजेश बोरेकर, लक्ष्मण मोरे, बालकदास थूल, अनिल गोहाणे, ईश्वर डोळसकर, सुनील उमाटे, अभिजित हेडाऊ, आकाश कछवाहा, गणेश दुर्वे, गणेश पाटमासे, नंदू पोहरे, नितीन आकरे, मिलिंद मुंडे, धर्मराज वैद्य, प्रसाद पोटदुखे, युवराज वैद्य, सुरेश देठे, अमोल रामटेके, अजय झामरे, प्रसाद दोडके, प्रोफेसर बावणे, हेमंत भवरे, अनिल बिसेन, हर्षल व्यास, पिंटू मुडे, योगेश चौधरी व इत्यादी नागरिक आंदोलनाला उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टर शंकर परचाके, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, वर्धा.
पूर्ण वर्धावासियांना मला आवाज पोहोचवायचा आहे काय हा दारूबंदी कायद्यामुळे झालेल्या दुष्परिणाम विचारण्यासाठी हा आंदोलन आहे. दारूबंदी उठली पाहिजे या विचाराचा एक मोठा वर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. दारूबंदी कठोरतेनं पाळली पाहिजे या विचाराचा सुद्धा एक वर्ग आहे. माझी या दोनही मतप्रवाहातल्या सर्व लोकांना विनंती आहे तर जय महाराष्ट्र युवा संघटनेच्या माध्यमातून आम्ही हा जो विषय आज पटलावर आणलेला आहे, चर्चेत आणलेला आहे, या विषयाला आपण सर्वांनी न्याय मिळवून देण्यासाठी एकत्रित यावं. या सरकारनं चौकशी समिती बसवावी. निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेमध्ये जर का एक चौकशी समिती जर गठीत केली गेली आणि 50 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये या कायद्यापासून नेमके काय फायदे झाले याचं जर सविस्तर मूल्यांकन केलं गेलं तर मला पूर्ण आशा आहे का या जिल्ह्यातील सर्व नागरिकांच्या मनात असलेला जो बहुसंख्यक नागरिकांच्या मनात असलेला जो विचार आहे आमचं सरकार नक्की ऐकेल. या सरकारला जागवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय जर कोणता असेल तो तो सर्वप्रथम नागरिकांनी या विषयावर व्यक्त होणे. या आजच्या घंटानाद आंदोलनाच्या माध्यमातून मी सर्व राजकीय पक्षातील पुढाऱ्यांना, सर्व सामाजिक संघटनातील पुढाऱ्यांना, सर्व सांस्कृतिक आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या सर्व संघटनांना आवाहन करतो की आपण सर्वांनी आपल्या वतीनं या विषयावर व्यक्त व्हावं. आपल्या लेटर पॅडवर तुम्ही आम्हाला या विषयावर आपली भूमिका स्पष्ट करून द्यावी. तुमचं जे काही भूमिका असेल, दारूबंदी कायदा उठला पाहिजे असं ज्यांना वाटतंय त्यांनी त्या संदर्भात आपलं निवेदन द्यावं. ज्यांना दारूबंदी कठोरतेनं राबवली गेली पाहिजे असं वाटतंय त्यांनी त्या संदर्भात आपल्या लेटर पॅडवर आम्हाला या माहित्या हे माहितीपत्र सादर करावं. एवढी मी अपेक्षा या आंदोलनाच्या वेळी आपल्या सर्वांच्या समक्ष करतोय. आणि पुन्हा एक वेळा वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचं सरकार आज महाराष्ट्रामध्ये आहे. या 50 वर्षानंतर हा योग आलेला आहे. आजही शिवसेनेचं सरकार आहे, उद्या निवडणुकीनंतरही शिवसेनेचंच सरकार असणार आहे. हा योग पुन्हा जुळणे नाही, हा योग पुन्हा जुळणे नाही. कोणती शिवसेना सत्तेत जाते त्याच्याशी आम्हाला घेणदेण नाही, पण आम्हाला विश्वास आहे का या मुद्द्यावर शिवसेनेचीच लीडरशिप आम्हाला न्याय मिळवून देऊ शकते. हा विश्वास एक शिवसैनिक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून, बाळासाहेबांना मानणारा एक पुढारी म्हणून मला पूर्णपणे आहे. म्हणून मी सर्व संपूर्ण जिल्हावासियांना या आंदोलनाच्या माध्यमातून आवाहन करतो की तालुका तालुक्यामध्ये हे आंदोलन पेटलं पाहिजे. आपण या आंदोलनाला आपापल्या भागामध्ये वाढवण्यासाठी पुढाकार घ्यावा. आम्ही या आंदोलनासाठी जिल्ह्यातल्या प्रत्येक गाव खेड्यापर्यंत माझी पोहोचण्याची तयारी आहे. आणि आज या आंदोलनाला आता आपण इथून सन्माननीय जिल्हा अधिकाऱ्यांना आपलं निवेदन सादर करू आणि निवेदन सादर करून या आंदोलनाच्या पुढच्या टप्प्याला लवकरच आपण पुढचा टप्पा घेऊन येणार आहोत. त्या टप्प्यालाही आपण सर्वांनी असाच प्रतिसाद द्यावा. बहुसंख्याक लोकांनी याच्यामध्ये
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.